सर्वांना नमस्कार. Nature Care Fertilizers शेतकरी संवाद या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता जो आपण विषय घेणार आहोत तो आहे आले आणि हळद पिकाविषयी. आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आले आणि हळद पिकाची लागवड चालू आहे. मराठवाडा असेल किंवा विदर्भाचा काही भाग असेल, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये आल्याची लागवड चालू आहे. तर ह्या दोन्ही पिकं आज मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये लागवडी चालू आहेत आणि हे करत असताना Nature Care Fertilizers मार्फत कोणती चांगली गोष्ट शेतकऱ्यांसाठी आम्ही करू शकतो ह्या संदर्भात आजचा हा आपल्याला मार्गदर्शनपर व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. ह्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे एकात्मिक अन्नद्रव्य किंवा खत व्यवस्थापन. आज महाराष्ट्रामध्ये फिरत असताना असं लक्षात येतं की बरेचसे शेतकरी आहेत, विशेष करून मराठवाडा भागातले असतील किंवा विदर्भ भागातले असतील, तर अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं म्हणजे आज रासायनिक खतं मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जात आहेत. तरी रासायनिक खतं वापरली जात असताना रासायनिक खतांचा उपयोग किती केला जाऊ शकतो, रासायनिक खतं मुळात किती गरजेची आहेत आणि किती प्रमाणात द्यावी लागतात हे समजून घेणं गरजेचं आहे. एकात्मिक खत व्यवस्थापनाचा अर्थ असा होतो, सेंद्रिय खतं अधिक जैविक खतं अधिक रासायनिक खतं. आता मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खतं ही वापरली जातात. रासायनिक खतं वापरत असताना एक गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की रासायनिक खतं पिकाला उपलब्ध तेव्हाच होतात ज्यावेळेला मातीमध्ये सूक्ष्मजीवांची संख्या मोठ्या प्रमाणात असते, मातीमध्ये सेंद्रिय कर्बाची पातळी मोठ्या प्रमाणात असते आणि परिणामी मातीमध्ये भौतिक गुणधर्म, जैविक गुणधर्म आणि रासायनिक गुणधर्म तिन्ही गुणधर्म हे पूर्णपणे पक्व झालेले असतील तरच आपल्याला रासायनिक खतं जी असतील ती मोठ्या प्रमाणात उचलली जातील आणि कमी प्रमाणात देऊन त्याची उपलब्धता होते. आज बऱ्याच शेतकऱ्यांकडून असा प्रश्न विचारला जातो की रासायनिक खतं देऊ का सेंद्रिय खतं देऊ? तर माझ्या माहितीप्रमाणे रासायनिक खतं किंवा सेंद्रिय खतं असं न करता रासायनिक अधिक सेंद्रिय असं जर आपण करू शकलो तर त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. कारण रासायनिक खतं ही आपण पिकाची गुणवत्ता वाढीसाठी किंवा उत्पादकता वाढीसाठी आपण देतो आणि सेंद्रिय खतं ही पूर्णपणे मातीला गरजेची आहेत. मातीचं जैविक विश्व वाढवण्यासाठी मातीचे गुणधर्म, ज्यामध्ये मगाशी म्हटलं त्याप्रमाणे सेंद्रिय कर्ब आहे, मातीच्या सगळे भौतिक गुणधर्म, जैविक गुणधर्म, रासायनिक गुणधर्म हे वाढवण्यासाठी आपल्याला सेंद्रिय खतं देणं गरजेचं आहे. म्हणजे दोघांची कामं ही वेगळी आहेत. सेंद्रिय खताचं काम वेगळं आहे, रासायनिक खताचं काम वेगळं आहे. मग रासायनिक खताचं पूर्णपणे जर आपण बघितलं व्यवस्थापनामध्ये तर रोल किती टक्के असेल तर तो पस्तीस ते चाळीस टक्के आहे आणि उरलेला साठ ते पासष्ट टक्के जो रोल आहे हा सेंद्रिय खतांचा आहे. कारण रासायनिक खतं उपलब्ध होण्यासाठी मुळात जीवाणू मातीमध्ये असणं, सूक्ष्मजीवांची संख्या मातीमध्ये असणं गरजेचं आहे. मग सूक्ष्मजीव हे कधी येणार? ज्या वेळेला आपण त्यांचं खाद्य मातीमध्ये टाकू त्यावेळेला त्यांची उपजीविका करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सूक्ष्मजीव तिथे येतात. पण हे सूक्ष्मजीव नाही आले तर आपल्याला माती जी आहे ती पूर्णपणे निर्जीव झाल्यासारखी होते. म्हणून मातीमध्ये सेंद्रिय खतं जी आहेत ती आपण टाकली पाहिजेत, जेणेकरून जीवाणूंचं खाद्य त्यांना मिळेल, जीवाणू मातीमध्ये येतील, त्यांची उपजीविका करतील आणि ते कुजवण्याचं काम करतील. आणि हे अशा पद्धतीनं जैविक विश्व वाढलं मातीमध्ये की रासायनिक खतं जी आपण दिलेली असतात गरजेप्रमाणे ते पिकाला मोठ्या प्रमाणामध्ये लागू पडतात आणि कमी प्रमाणात देऊन पण लागू पडतात, जेणेकरून सेंद्रिय खतांमुळे तुमची माती पण सुपीक राहते, मातीचे गुणधर्म टिकून राहतात आणि दिलेली रासायनिक खतं कमी प्रमाणात दिल्यानंतर सुद्धा पिकाला पूर्णपणे लागू पडतात. सेंद्रिय खतांमध्ये शेतकरी मित्रांना मला असं आवाहन करायचं आहे की सेंद्रिय खताच्या माध्यमातून आपण खतं देत असताना मातीमध्ये जाऊन कुजणारी सेंद्रिय खतं जास्तीत जास्त, हे गोष्ट आपण करण्यासाठी नेचर केअर फर्टिलायझर्सकडनं ग्रीन हार्वेस्ट स्पेशल नावाचं जे खत आहे हे शेतकऱ्यांच्या सेवेत आहे, गेल्या काही वर्षापासून आहे. महाराष्ट्रामध्ये खूप शेतकरी आज वेगवेगळ्या पिकांमध्ये हे उत्पादन वापरतात. ह्या उत्पादनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पेंडी, त्याचसोबत रॉक फॉस्फेट, तंबाखूची धस, अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारे जीवाणू आणि सर्वात महत्त्वाचं रोगकीड नियंत्रण करणाऱ्या मित्रबुरशा याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. मग त्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, पॅसिलोमायसिस आहे, व्हर्टिसिलियम आहे, त्यानंतर तुमचं सुडोमोनास आहे, बेव्हेरिया आहे, मेट्रायझम आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे पंचवीस ते तीस घटक ह्याच्यामध्ये वापरलेले आहेत. ग्रीन हार्वेस्ट स्पेशल जर आपण रासायनिक खतासोबत प्राथमिक अन्नद्रव्य एन पी के, सूक्ष्म अन्नद्रव्य आणि त्याच सोबतीला कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर अशा खतांसोबत जर आपण देऊ शकलो तर ग्रीन हार्वेस्ट स्पेशलमध्ये असलेले वेगवेगळ्या पेंडी आणि वेगवेगळे सेंद्रिय पदार्थ हे मातीमध्ये जाऊन कुजतात आणि त्याच जोडीला रासायनिक खतंसुद्धा तुम्हाला पूर्णपणे उपलब्ध होतात. ग्रीन हार्वेस्ट स्पेशल मातीत गेल्यानंतर त्याच्यामध्ये कुजण्याची क्रिया खूप चांगल्या पद्धतीनं होते, जैविक विश्व खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं आणि त्याच सोबतीला आपल्याला सेंद्रिय कर्बाची पातळी असेल, भौतिक गुणधर्म असतील, जैविक गुणधर्म असतील हे सुधारल्यामुळे दिलेली रासायनिक खतं कमीत कमी प्रमाणात दिल्यानंतर सुद्धा उपलब्ध होतात. तर ग्रीन हार्वेस्ट स्पेशलसोबत खतं देत असताना आपल्याला नेचर केअर फर्टिलायझर्सकडनं हळद आणि आलं या दोन्ही पिकाचा आपल्याला पूर्णपणे चार्ट आपल्याला मिळू शकेल. आजही तो आपण प्रदर्शित केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये आपण जे शेतकरी आलं आणि हळद पीक वापरतात त्यांच्यासाठी आपण तो फेसबुक असेल किंवा इतर माध्यम व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा आपण बऱ्याच शेतकऱ्यांना देत आहोत. तर तशा पद्धतीचा चार्ट जो आहे त्या पद्धतीने खतं जर आपण वापरू शकलो तर ग्रीन हार्वेस्ट स्पेशल मार्फत आपल्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट्स मिळू शकतात.
तर एकात्मिक खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला सेंद्रिय आणि रासायनिक अशा पद्धतीचं नियोजन करता आलं तर शेतकऱ्यांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. पुढचा जो विषय आहे हळद आणि आले पिकामधला, आज शेतकरी ज्या अडचणींना खूप त्रासलेले असतात, खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यावरती खर्च होतो, ते म्हणजे आल्यामधली कंदकूज, आल्यामधली आले आणि हळद पिकामधली हुमणी किंवा आले आणि हळद पिकामध्ये येणारा निमॅटोड, सूत्रकृमी ज्याला आपण म्हणतो. मग हे कंट्रोल करण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर सुरुवातीपासून आपल्याला बेसल डोसपासून आणि दीड पावणे दोन महिन्याचा डोस आणि परत भरणीचा डोस यामध्ये ग्रीन हार्वेस्ट स्पेशलचा वापर शेतकऱ्यांनी करावा. त्यामध्ये असलेल्या मित्रबुरशा ज्या आहेत त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला काही प्रमाणात कंदकूज असेल, हुमणी असेल, सूत्रकृमी असेल यांचा आपल्याला कंट्रोल मिळू शकतो. आणि त्याच सोबतीला नेचर केअर फर्टिलायझर्सचं एक बायोलॉजिकल प्रोडक्ट आपण शेतकऱ्यांच्या सेवेत आणलेलं आहे, त्याचं नाव आहे सुपर डब्ल्यू एम एफ. हे सुपर डब्ल्यू एम एफ जे आहे ह्या तीन किलोची बॅग आहे. ह्या तीन किलोच्या बॅग जर आपण बेसल डोसमधनं देऊ शकलो तर आपल्याला कंदकुजीचं प्रमाण कमी होईल आणि निमॅटोडचं प्रमाण कमी होईल. हे तीन किलोचं जे बायोलॉजिकल प्रोडक्ट आपण आणलेलं आहे त्याचं कामच आहे कंदकुजीसाठी येणाऱ्या ज्या बुरशा आहेत किंवा जे जीवाणू आहेत, मग त्यामध्ये फायटोप्थोरा आहे, पिथियम आहे, त्यानंतर फ्युझारियम आहे, त्याबरोबर रायझोक्टोनिया आहे, अशा वेगवेगळ्या बुरशा आणि जीवाणूयुक्त जी कंदकूज लागते त्यासाठी पण त्याचं नियंत्रण चांगलं होतं. आणि दुसरी गोष्ट, सूत्रकृमी जे येतात हळद आणि आल्यामध्ये तर त्याचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. तर बेसल डोसमध्ये किंवा पुढच्या डोसमध्ये जर आपण सातत्याने याचा वापर केला, एकरी तीन किलो असं याचं प्रमाण आहे, ते आपण बेसल डोसमध्ये मिक्स करून जर बेडवरती जर टाकू शकलो तर आपल्याला त्याच्या कॉलनीज अजून वाढतील आणि कंदकूज असेल किंवा सूत्रकृमी असेल त्याचं नियंत्रण चांगलं होईल. त्याचबरोबरीला सुपर डब्ल्यू एम एफ हे उत्पादनसुद्धा शेतकऱ्यांना खूप गरजेचं आहे, त्यांनी आळवणीतनं सुद्धा ते देता येऊ शकतं, त्याचबरोबरीला बेसल डोसमधनं किंवा खताच्या डोसमधनं सुद्धा आपण देऊ शकतो. त्याच सोबतीला हुमणीसाठी म्हणून आपण नेचर केअर फर्टिलायझर्स मार्फत ग्रबगार्ड नावाचं एक जैविक उत्पादन शेतकऱ्यांच्या सेवेत आणलेलं आहे. बरेच शेतकरी आज ते महाराष्ट्रामध्ये वापरतात, त्याचे खूप रिझल्ट शेतकऱ्यांना चांगले आलेले आहेतच. हे उत्पादन सुद्धा हुमणीसाठी जर आपण वापरू शकलो तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. हुमणी ही जी आहे ती साधारणतः आत्ता सुरुवातीच्या दिवसामध्ये, मान्सूनच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये तिचे जे मादी भुंगेरे जे आहेत ती अंडी घालतात शेतामध्ये, त्यानंतर सतरा अठरा दिवसांनी त्यातून अळी बाहेर येते आणि ती मुळं खायला सुरुवात करते. तर त्याला आपल्याला कंट्रोल करायचं असेल तर आत्तापासूनच ग्रबगार्ड सारख्या उत्पादनाचा आपण वापर केला तर त्याचा फायदा होऊ शकतो. ग्रबगार्ड हे जे उत्पादन आहे हे सुद्धा तीन किलोमध्येच आहे, ते आपण बेसल डोसमध्ये असेल तरी पण आपण वापरू शकतो ग्रीन हार्वेस्टमध्ये मिक्स करून. आणि त्याचबरोबरीला आपण आळवणीतनं सुद्धा आपण हे वापरू शकतो. वीस लिटर पाण्यामध्ये जर आपण आदल्या दिवशी मिक्स करून ठेवलं, त्यामध्ये अर्धा किलो गूळ आणि अर्धा लिटर दूध असं टाकून तीन चार वेळा पूर्णपणे ते मिक्स करायचं, मग पूर्णपणे हलवायचं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ऊन कमी असताना सकाळी किंवा दुपारनंतर ऊन कमी झाल्यानंतर त्याची आपण आळवणी केली तर आपल्याला त्याचा जास्तीत जास्त असा फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनी जास्तीत जास्त ह्याचा उपयोग करावा आणि आपलं आलं आणि हळद पीक चांगल्या गुणवत्तेचं कसं येईल, रोगमुक्त कसं होईल याकडे लक्ष द्यावं आणि त्याचे चांगलेच चांगले रिझल्ट्स घ्यावेत. खूप खूप धन्यवाद.
Nature Care Fertilizers नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.